चला, यांना का अक्कल आहे का नाही काय माहित नाही एवढ्या रात्री.
अंगात चरबी जडलेली असते, ती आपण खाऊ नये, कारण
चरबी कुठे खातान?
वेलनेस कोचने आम्हाला सांगितलं, हे चिकन मटन खा आणि चरबी कमी करा. यांना वडापाव आणायला पाठवलाय, वडापाव बनवलं गेले काय समजत नाही. नमस्कार मित्रांनो, मी अशोक कुटले, पुन्हा एकदा तुमचं एका नवी व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी चाललोय आता कर्जत येथे फार्म हाऊसला. ॲक्च्युली फर्स्ट टाइम मी ब्लॉग रात्री 1 वाजता चालू करतोय, कारण की आज मला इव्हेंट होता वेडिंगचा इथे दिवा येथे, आगासन येथे. तर तो इव्हेंट करून मी आता चाललोय फार्म हाऊसला, कारण की फार्म हाऊसला सर्व माझी फॅमिली गेलेली आहे तिकडे आज सकाळी. तर माझा इव्हेंट असल्या कारणाने मी let जातोय इव्हेंट झाल्यानंतर. एक सेकंड, गाडी चालवतोय. तर मित्रांनो, 12 वाजता माझा पॅकअप झालेला आहे इव्हेंट, वेडिंग होती आज. तर 12 वाजता मी आता निघालोय, पोचलोय आता थोडाफार अर्ध्या रस्त्यामध्ये. कर्जतला जाण्यासाठी मला दिवा ते 1.75 तास दाखवतोय. तर ट्रॅफिक पण असणार रात्री. चाललोय सावकाश सावकाश, बघूया आता तिथे गेल्यानंतर झोपले आहेत की आहेत जागे त्या, मला काय माहित नाही, आता गेल्यानंतर समजेल. तर तुम्हाला दाखवतो आज, उद्याच धमाला मस्त येणार आहे, कारण की स्विमिंग पूलमध्ये मस्त एन्जॉय करणार आम्ही सर्व फॅमिली. आज ते गेलते, लेट गेलते, तर बघूया त्याही केले का नाही, आपल्याला काय माहित नाही, केली असेल एन्जॉय. तर चला, आपण गेल्यानंतर मस्तच एन्जॉय करू. तोपर्यंत गुड नाईट, कारण की वाजलेत आता 1. मी जायचपर्यंत 1.75 नाही तर 1:30 तरी वाजेलच. तर चला, मी गाडी चालवतो, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. भेटूया आपण सकाळच उद्या. चला, बाय. मित्रांनो, इकडे फार्म हाऊसला आलोय आणि चाललंय इकडे पाहुणं. तुम्ही याची जेवलात का? बघा वाजले किती, एक मिनिट हा. हे बघा, 1:30 वाजला, 1:30 वाजता पोहोचलोय आणि इकडे स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करतायत. अरे आबा आबा बाबा बाबा बाबा, मुलगा आला बघ माझा धावत. इकडे चाललंय एन्जॉय लहान मुलांची, मोठ्या मुलांची मस्त. आणि आपण आलेलो आता ऑर्डरवरून आलेलो आहे मस्त. आता थोडे कपडे काढतो, फ्रेश होतो आणि जातो मी पण स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी. तोपर्यंत इकडे बाकीचे झोपले असतील, ॲक्च्युली एन्जॉय करायला आलेत का झोपायला आलेत काय माहित नाही. चला तर मित्रांनो, इकडे आपले सगळे भाऊ बसलेले आहेत एन्जॉय करून आणि मी आलेलो आहे लेट सिंगर हबप अशोक कुटले महाराज. इकडे चाले, ए चले, बापरे, उडी टाकतो.
चला, यांना काय अक्कल आहे का नाही काय माहीत नाही. एवढे रात्रीचे आंघोळ करतायत, काय संपन्न करतायत. ती बघ, ती माझी दिदू बघ तिकडे आंघोळ करते मस्त बारकी. ए, दिदूचा बर्थडे आहे. ए, गुच्छ दिला का दिदूला? हा, मध्ये गुच्छ दे. अरे फ्लॅश, काय बोलतो? किती वाजता आले तुम्ही इथे?
4.
हा?
4.
4 वाजता. एवढे लेट? 4 वाजता येऊन काय केलं? हे आमचे स्पॉन्सर आहेत इथे, सागर महाराज. काय बोलतो? काय बोल निसा गप्प काय? आलो. हे काय हमारे बडे भाई आंघोळ करून बसले ते. हे सगळे पुरुष मंडळी इथे बसले आणि लेडीज सगळे आंघोळी काय करायला बसलेत. बसलेत ना, आंघोळी करतायत ते. हा हा, टाक उडी टाक. बर्थडे गर्ल उडी टाकते आता. चला, आता आपण पण आंघोळ करूया आतमध्ये जाऊन. हा काय? हा टाक, चल टाक. हा, 1, 2, 3. अरे वा, मस्त. चलो. हो.
त्यांना दाखव त्यांचं तोंड.
आल्या.
बाया आल्या.
अरे हसतेत का?
बाया रुसल्यात.
माड उडी, माड माड उडी, उडी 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 उडी.
Welcome to the world of croissant.
So चला मित्रांनो, इकडे मस्त आंघोळ चालू आहे आमची. हे नको ना. होय. सो इकडं मित्रांनो, वेलनेस कोच आलेली आहे आपल्याला ट्रेनिंगसाठी. तर दोन गोष्टी ऐकूया ते. दे इकडे. ओम फट स्वाहा. तर मित्रांनो, आमच्या खास पार्टीचे आकर्षक म्हणजे वेलनेस कोच. कसा चिकन मटन खायचा ते आज ते सांगण्यात आपल्याला. आणि आमचं 65 किलोवरनं 40 किलोवरती आलेले वेलनेस कोच. काय बोलताय तुम्ही?
वडा पापरे घ्या.
ए, हे काय?
वडा पापरे.
वड्या पापड्या. आज हळद आहे आमच्या सागरची. सागरच्या हळदीसाठी आलेले सगळे पाहुणे. कोणीही जेवल्याशिवाय का जाऊ नये आणि मटण खाल्ल्याशिवाय जाऊ नये. वेलनेस कोच, बघूया दोन शब्द काय बोलतायत.
मी आज दोन शब्द सांगते, कारण आपले जे आपले आपण खाण्याबद्दल वेगळा असा पदार्थ खाण्यामुळे आपल्या अंगात चरबी चढलेली असते, ती आपण खाऊ नये, कारण
चरबी कुठे खातान?
चरबी चढलेली असते.
सगळ्यांना चरबी आहे, माझ आलेला आहे.
तर मी माझी चेष्टा उडवते.
चरबी खाऊ नये बोलते आणि आता बोलते चार बघ.
विसरले. विसरले, Cancel cancel.
चला.
थांब 2 मिनिटं.
हा, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा जरा. काय अशा दोन शब्द बोलतायत.
नाही तर काय, नाही तर काय, आता विसरले पण.
काय बोल.
विसरलो मग ते मला माहिती आहे ना.
हॅलो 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 हॅलो, दोन शब्दात विसरलेले आहे आमचे वेलनेस कोच. तर सगळ्यांच्या अंगाला चरबी आले, त्यांचा माज उतरवणार आहेत त्या.
हॅलो.
वेलनेस कोच नुसतं पोट हलवत असं. I am pregnant.
आपल्या खाण्यामुळे जे आपलं वजन वाढलेलं असतंय ते चुकीचं असतंय, कारण आपला वेगळा खाण्याचा पदार्थ असतोय, ते आपल्याला कोणी सांगत नसतंय. त्यामुळं एक वेलनेस कोच म्हणून मी एक मार्गदर्शन देते आपल्याला जे खाण्याचा.
होय, उगाच दिला माहिती खाण्याचा आणि पिण्याचा. काय काय खाण्याचा पिण्याचा. साहेब मित्रांनो, सगळे चिकन मटन मच्छी सगळे दाबून खा, जेव्हा जाईल तेव्हा जा.
ज्यांच्या अंगात
वेलनेस कोचने आम्हाला सांगितलं हे चिकन मटन खा आणि चरबी कमी करा. हा, कोण आहे बाबा तिकडे बघ भूताला माग.
हे हे मी
बापरे. चला या या माझ्या लवकर या.
या 12च्या नंतर बाहेर निघतात.
मागे गेलो आणि
12च्या नंतर भूत बाहेर निघतं. इथं 2 वाजले तरी भूतीन बाहेर आली.
इथं मागच्या दरवाजात गेलो ना, कपडे वाळत घालतं बघतोय तर झाड आलत म्हणून
<laughs>
बघतोय तर बैलाने डोका काढला असे पळ.
हो मीनाताई, आणा ना.
ये जंगल में सामसुम है.
असे पकडून ठेवले. बर का?
मीच आणलंय. चला इकडं आमचा एन्जॉय झालेला आहे. 2:30 वाजलेत. हा, सगळे बसलेत बाहेर. आता जातो. चलो, किती वाजलेत?
4:30.
4:30 नाही, 5, 4:45 झालेत. झोपलेत नाही अजून कोण. हे बघ, सगळे जागेच आहेत इकडे. मस्त आंघोळ केले 2 वाजेपर्यंत. कशाला झोपलेत आहे? झोप यायला पाहिजे ती. झोपच येत नाही. पाखरच भरपूर आहेत.
नागतोडे.
नुसतीच पाखरा पाखरा अंगावरती. माझा मुलगा तर रडत होता, झोपत नाही. AC चालू करून दिली गाडीची, गाडीमध्ये झोपला. मग अरे किती वाजता उठते काय माहीत. उठला तर डबल AC लावावं लागेल. चला परत उद्या जे आतमध्ये झोपले त्यांना उठून आम्ही झोपतो. नंतर मग उठल्यानंतर परत मग स्विमिंग पूलमध्ये आंघोलीला. वॉचमॅन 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 झोपलाय.
वॉचमॅनची VIP गादी.
हे बर्थडे गर्ल, बर्थडे गर्लचे डोले बघा, जकीन झाले, जकीन नुसती भूत.
पाण्यात
काय हो, किती वाजता पाण्यात गेलतीस?
माझा तर आवाज बसला.
हा? आजारी पडली मग बघ कशी करतो तुला आता. नाही.
पाण्यात डुबलेली नाही.
चला, आमची दिदू उठून आली, उठून आली. गुड मॉर्निंग दिदू, गुड मॉर्निंग. ए दिदू, दिदू, गुड मॉर्निंग. ए हसते ए. <laughs> चला, साहेब लोक उठून आले आत्ता, रात्रभर झोपले आणि
चहा पाहिजे थोडासा चहा.
चहा लागलच आता. हे बाई, याला खाली झोपवलं आता गाडीतनं काढून, जाम गरम होत होता. चला, आमची एक परी आली. परी, गुड मॉर्निंग. ए परी. सो मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्रात नाही तर देशाला वेलनेस कोचने येड लावलाय. तर इकडे पिकनिकला नाही, <laughs> वेलनेस कोचची प्रॅक्टिस करायला आले ते. इकडे बघा काय चाललंय यांचा. ए डान्स, ए लुंगी डान्स, लुंगी डान्स, ए लुंगी डान्स, लुंगी डान्स, लुंगी डान्स. <laughs> एक नंबर, एक नंबर. दाखवता इकडे सगळे बघण्यासाठी आहेत. हे बघा, show show show, dance dance. मित्रांनो, इकडे बायकांचा नाश्ता चाललेत आणि गप्पा जास्त झालेत, नाश्ता कमी. आणि काय सुकट बनवतोय? काय चिकन? दिदू, ऐसा रूम है आमची. ए, तिकडे जाऊ नको म्हणून पाय पोचतायत. हा.
गाईज गाईज काय झालं गाईजला? सकाळ सकाळ पवायचा आनंद घेत आहेत मुलं. मुगाची डाल. तर गाईज इकडे बघा आवलं मस्त आलेत, एकदम फुल आवलं भरलेत आणि आता आवलं काढतायत इकडे. हे आवला चोर आहेत आमच्या गावातले. आणि आवला बघा किती आलेत. आणि इथली खालची काढली मी तर सकाळी मस्त काढली. हे भरलेत नुसते.
तेजू दे ना.
हे तर काठी नाही मारायची.
श्रीराम. भेटतील तर टाकायचं. हे हे आवले आवले.
आवला
मामाला सांग.
पेरू पण मस्त आलेत. हा बघ इथं आहे ना डोक्यावरती. चला तर मित्रांनो आता मार्केटमध्ये जाऊन येतो आम्ही, कारण की दुपारसाठी काय लागेल एक्स्ट्रा खाण्यासाठी ते घेऊन येतो. ॲक्च्युली यांना थंडा वगैरे मी घेऊन येतो, काय आईस्क्रीम पण घेऊन येतो यांच्यासाठी. तर अजून काय काय छोटे मोठे काय असतील ते घेऊन येतो सामान मी. बाकी काय खर्च होईल तो करतो मी, एवढं काही हे नाही, जास्त काही खर्च काय होणार नाही. केक पण आणायचा आहे, आमच्या दिदीचा बड्डे, माझे म्हणजे मोठ्या भावाच्या बारक्या मुलीचा बड्डे, तर ते घेऊन येतो केक वगैरे. चला आम्ही सगळे भावंड चाललो आहे मार्केटमध्ये. आता बघूया गेल्यावरती समजेल काय काय घ्याय. फळं पण घेऊन येतो, कारण की ज्यूस बनवण्यासाठी मी बनवतो ॲक्च्युली. फळं बिलं टाकून त्यात स्प्राईट वगैरे टाकून लिंबू पिळून मस्त मस्त लागेल ते. तर चला काय कशाला, चला मग. यांना काय नाश्ता भेटला नाही, त्याच्यामुळे मार्केटमध्ये आलोय. वडापाव वगैरे काय असते ते खाऊन घेतील. मी तर केलंय नाश्ता, यांच्यासाठी काय पाहिजे. ए बे इथं आहे बघ, बघ विचार. मी इथं केक शॉप आहे, इथं केक घेतोय इथं, तोपर्यंत मी फळं घेतो, थोडी जास्त नाही, थोडीफार फळं घेतो. सो फळं घेतले तिथे थोडी, अजून बघूया पुढे काय काय. 170 रुपये. सो कलिंगड पण विसरलेलो, आता कलिंगड पण घेतले, दोन मस्त आहेत. द्या चांगले द्या, जरा मोठेच द्या, लाल भडक द्या, कापून द्या पाहिजे तर. सो इकडे हे बघा केक घेत आहेत, कोणता घेतलाय काय माहीत नाही. एक केक फ्रेश आहे ना? ओके, केक फ्रेश भेटलाय.
नाही खरं.
ह्या केक घेतलाय, कोणता हाच घेतला ना का तो? हा दोन्ही का?
एवढ्या तुलाच पाहिजे.
आहे पण ते काही जेवायचा नाही, एकच घे, एक एक दे
काय?
केक.
जाऊ द्या ते. पब्लिक काय सकाळ
आणि ते काय जेवायला घ्यायचं, जेवणच आहे.
सफल
<laughs> चिंगूस माणूस आहे. अरे हा, आईस्क्रीम घ्यायचे ना रे. हे आईस्क्रीम दे का? कोण वेनिला आहे काय? सॉरी, बटरस्कॉच. हा भाई, बटरस्कॉच आहे 10 वाला.
10 वाला भी नहीं है.
हाँ, ये स्प्राइट दे बड़ा वाला. ओके, चला, बड्डेची खरेदी झाली आहे. आपण हे घेतलंय उडवायला बड्डेसाठी, एकच घेतलंय, जास्त काय आपलं हे नाही. आता बघू, यांना नाश्ता करू दे तोपर्यंत. अजून पुढे आपल्याला हे आईस्क्रीमचे हे घ्यायचे, कोणचे कोण असतात ते घ्यायचे. गाडी काढतो आणि पुढे जातो. चला, कोण भेटत नाही ते हे घेतले तर फॅमिली पॅक खाण्यासाठी. ठीक आहे. यांना वडापाव आणायला पाठवलाय, वडापाव बनवलं गेले काय समजत नाही. 15 आली, 15 मिनिटं जास्त आली ना, अजून आले नाही.
मग जास्त.
काय म्हणून समोर कुठे कधी गेले काय नाही. दिसतात का ते?
हो.
होत वडेवाले. यांना वडापाव आणा सांगितलं, हे वडापाव खाऊन आले.
आम्हाला उल्लू बनवला.
बाबा बाबा, हे बघा, मस्त पाण्याची बॉटल बिटल आणले.
हा, चालेल चालेल चालेल.
काय आला?
चला.
हा, वडापाव आणा सांगितलं याई.
कोणला?
याई.
आम्हाला पैसे.
ती पण मोठी गोष्ट आहे. चला बाय, भेटू आता फार्मसवर. चला, आपल्याला मार्केटमध्ये अननस काय भेटलं नाही. आता रस्त्याने जाता तर फळांचं दुकान भेटलंय, तिथं आहे अननस, पण ते सोडून वगैरे देणार आहे ती, घेऊया आपण इथूनच. हे बघा इकडे अननस, आंबे, काय पाहिजे ते घ्या. चला, तिथं फळं घेतली आम्ही, अननस घेतला आणि तिला 150 रुपयेच दिले, 160 झाले आणि 200 रुपये बोलत होते, 160 दिले, त्यातनं पण 10 रुपये कमी. त्याच्यातून पण पाठीमागनं जाऊन आलू बोकर का आलू काय?
आलो बघ.
आलू बोकर काय नाही काय नाही, ते खाली चोरून पोरे.
पोराही नाही तुम्ही.
आम्ही दोघंही खाल्ली ऍक्च्युली. ते बोलता आमचा लक्ष होता, तुम्ही खात होते.
बोलले असते ना, बोलले असतो पैसे आणायला चालले म्हणून गाडी.
खाऊन तर खाऊन पैसे कमी दिलेत. चला, केक मेल्ट होईल त्याच्यामुळे. कोण बोलला? हा मानसीचा नवरा एवढा मेंटल आहे ना, गाडीतनं उतरायला पण मागत नाही. वरनं वडापाव एकटा खाऊन आला, सरबत पण एकट्याने पिला.
आलू बकर पण निघालं.
आलू बोकर पण खाला तरी
आलसेपणा करताय.
मग काय.